नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 7 जानेवारी 2025 रोजीचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. MPSC आयोगाचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याचा विषय आहे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023 गुणांच्या फेरपडताळणीबाबत रिटोटलिंग करता अर्ज सादर करण्याबाबतचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे MPSC आयोगाचं. जाहिरात क्रमांक 125 2023, 3 नोव्हेंबर 2023 रोजीचे आणि आयोगाचा दिनांक 17 व 23 डिसेंबर 2024 रोजीचे प्रसिद्धीपत्रक. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 10 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023चा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रस्तुत निकालाद्वारे मुलाखतीकरिता पात्र न ठरलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण उमेदवाराच्या खात्यामधील संबंधित परीक्षेच्या नावासमोर व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरता अर्ज सादर करण्यासाठी वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेबलिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरता पुढीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं प्रसिद्धीपत्रक आहे. ज्या उमेदवारांना रिटोटलिंगसाठी अर्ज सादर करायचे तर त्यांना mpsc.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन फॅसिलिटीज ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. रिटोटलिंग ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करायचं आहे. उपलब्ध होणाऱ्या परीक्षेच्या यादीमधून संबंधित परीक्षेची निवड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. विहित शुल्कानुसार तुम्हाला हे रिटोटलिंगसाठी अर्ज सादर करायचे असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे MPSC आयोगाचं प्रसिद्धीपत्रक होतं 7 जानेवारी 2025 रोजीचं. तर हे जर अन्न व औषध प्रशासकीय विभागासाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता आणि मुख्य परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.